नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत कडवंच्याची भाजी. ह्या कडवंच्या आहेत आणि ह्या कडवंच्या लागणारं साहित्य एक वाटी कांदा, जिरे, मोहरी, काळा तिखट आणि मीठ. कडवंच्या ह्या फक्त पावसाळ्यातच मिळतात आणि त्याची ही भाजी जरा दुर्मिळच आहे आणि ह्याचे वेल असतात आणि वेलाच्या खालच्या साईडला ह्या कडवंच्या लागलेल्या असतात. बहुतेक ठिकाणी कमी प्रमाणातच. भाजी करण्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक वाडगं तेल घालूया, अजून थोडंसं घालू. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडकली की आपण कांदा टाकणार आहोत. जिरे मोहरी चांगली तडतडली आहे, आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता कांदा छान लाल झालेला आहे, आपण कडवंच्या टाकून घेऊया. कडवंच्या निवडून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि निवडताना त्याचे मागचे आणि पुढचे देठ काढायचे आणि स्वच्छ धुवून जरा छान असं परतून घेऊया 2 मिनिट. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत. थोडा वेळ अजून परतूया. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि काळा मसाला 1 चमचा टाकून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून थोडंसं शिजण्यापुरतं पाणी वाटून घेऊया. आणि ताट झाकून शिजेपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत. ताट झाकून 2 मिनिट शिजवून घ्यायचं.
आपण आता
उघडून बघूया शिजलंय का. थोडंसं दाबून बघूया ह्याला. हां, कडवंच्या आपल्या शिजलेल्या आहेत. तर त्यामध्ये थोडंसं कूट आपले शेंगदाण्याचे.
व्यवस्थित मिक्स करूया. 2 मिनिट ताट झाकून ठेवूया. तर मी गॅस बंद केलाय आणि आपण आता उघडून बघूया. ही कडवंचाची भाजी रेडी आहे. कडवंचाची भाजी आपली रेडी आहे आणि ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो. खूप छान लागते चवीला आणि खाताना ना त्याच्यामध्ये बिया असतात ना, त्या बियांचा कडकड असा आवाज येतो, त्यामुळे ह्याला नाव आहे की कडवंचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.